म्हणजे इलेक्शन हे केंद्रबिंदू ठेवून ते या जुमल्यांचा पाऊस पडतोय. म्हणजे इलेक्शन जिंकण्यासाठी सरकारी यंत्रणा, सरकारी पैसे वापरायचे आणि सत्तेत यायचं, पण ॲट what cost? त्यांनी जरूर गरिबांची मदत केली पाहिजे, तर हो, केलीच पाहिजे. पण किती लोन घेऊन मग दुसरे कुठले प्रोजेक्ट, म्हणजे आता त्यांचा सगळ्यात फेवरेट प्रोजेक्ट म्हणजे बुलेट ट्रेन. आता बुलेट ट्रेन तर कोणी मागत नाही, मग ते म्हणणार ह्याचं जॅपनीज गव्हर्नमेंट ह्याच्यात आम्हाला मदत करणार. तर आता जॅपनीज गव्हर्नमेंट केलं तर लँड ॲक्विजिशन तर सरकारलाच करायला लागणार आहे. किंवा जे पैसे त्यांनी वंदे भारतमध्ये, मी सातत्याने वंदे भारतच्या विरोधात बोलले, जेव्हा सहा सहा ट्रेन तुमच्या चॅनलवर ते फ्लॅग ऑफ करत होते विधान लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी, तेव्हा मी सरकारला विनंती करत होते की वंदे भारत नको, गरीब रथ करा. आणि आज तुम्ही बघताय फायनान्शियल पोझिशन वंदे भारतची काय. त्यामुळे या सगळ्याचा चेक्स अँड बॅलन्सेस सरकारमध्ये हे असलेच पाहिजेत. आणि पुढचे दोन तीन महिने काय मला काय आश्चर्य वाटलं नाही हे बजेट बघून.